नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये. आपण आज बोलणार आहोत काटेवाले बाबा आणि मोनालिसाबद्दल. चला मग थोडा उशीर न करता पटकन सुरू करूया व्हिडिओला. सगळ्यात आधी तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या. या व्हिडिओत तुम्ही बघितला असेल, बाबा कुणालाही त्रास न देता एका ठिकाणी फक्त बसलेत, तेही काट्यांवर डमरू वाजवत. आणि ज्या लोकांना बाबाला पैसे देऊ वाटतायत ते लोक बाबाला पैसे देऊन जात आहेत. पण काय माहिती का, काही लोकांना ना न्यूजवर झळकण्याची, फेमस होण्याची, व्हायरल व्हायची खूप हौस असते. हे मी का म्हणते आहे ना, हे तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघितल्यावर कळेल.
लाओ दो दो, मैं सिक्के को नोट में कन्वर्ट करके दे रही हूँ, जल्दी लाओ लाओ. आप तो अभी तो बैठे थे, आपको तो पैसे की कोई मोह माया नहीं थी, अब आपको मोह माया आ गई. बड़ी जल्दी आप तो वहां से उठ के मोह माया आ गई.
अरे बाई आहे का कोण आहे तू? चिल्लर पैसे नोटांमध्ये कन्वर्ट करून देते तू? जादूगर नाही आहे का? आजकाल तर जादूगर बी नोटांमध्ये कन्वर्ट करून देत नाही पैसे. आणि पैशाची मोहमाया सांगते तू. आजकाल पैशाची मोहमाया कोणाला नाहीये बरं? प्रत्येकालाच आहे, कारण पैशावरच सगळ्या गोष्टी चालतात. आणि ते पैसे स्वतःहून लोकांनी त्या बाबाला दिले, बाबा मागायला नव्हते गेले की, आणि लोकांनी त्या बाबाला पैसे दिले, त्यानंतर ते पैसे त्या बाबाचे झाले. तू कशाला त्या बाबाला म्हणते ते पैसे आम्हाला दे, तू काय करणार आहे पैशांचं? आणि तुम्ही लोक कुंभमेळ्यात दर्शन घ्यायला गेले की अशा गरिबांना त्रास द्यायला गेले बरं? हे बघ, प्रत्येकाला पोटा पाण्यासाठी काहीतरी करावंच लागतं आणि ते म्हातारे बाबा पण तेच करतायत. आणि तुम्हा लोकांच्या एखाद्या चांगल्या मोठ्या साधूसमोर तोंड उघडणार नाही, नाही का? कारण की ते तुम्हाला बरोबर उत्तर देतील, आपल्या पुष्पाभाऊ सारखं पारापा, जसं की हे बाबा
चलो ऐसे तुम्हें सबको बहुत ही बातें करेगा साला, इसी में कल मैं तुम्हें देख रहा था। हाँ साला।
यांच्यासमोर तुमचं तोंड उघडेल का बरं? म्हणतात ना, मारक्याला बैल घाबरतो असं, तशीच गोष्ट आहे ती. एकाला सुद्धा त्या बाबाची दया आली नाहीये. अरे त्या म्हाताऱ्या माणसाच्या डोळ्यात दिसतंय त्याला त्या पैशांची किती गरज आहे असं. पण लोकांना काय व्हिडिओ काढण्याशी मतलब आणि फेमस होण्याशी मतलब, बस एवढंच. आणि ही बाईला पण वाटलं असेल आता फेमस होईल मी. कोणीही कुंभमेळ्यात जाऊन फेमस होत नाही. या लोकांनी त्या बाबाला एवढा त्रास दिलाय, शेवट त्या बाबाला कुंभमेळा सोडून जावं लागलं. आणि म्हणे कुंभमेळ्यात जाऊन आंघोळ करू आणि पाप धुवून टाकू. असं केल्याने खरंच तुमचे पाप धुतले जाणार आहे का? स्वतःच्या मनाला विचारा थोडंफार. ती बिचारी सुद्धा कुंभमेळ्यात रुद्राक्ष माळा विकायला आली होती आणि फेमस झाली. आणि मला तर वाटतं आता लोक फक्त कुंभमेळ्यात तिला बघण्यासाठीच जात आहेत. लोक तिच्या मागे एवढं कुत्र्या सुटल्यासारखं करतायत ना, जसं की तिला बघितलं की लोकांना स्वर्गात जागा भेटणार आहे. थोडीशी तरी जनाची नाही तर मनाची लाज वाटू द्या. अरे ती जे काम करण्यासाठी कुंभमेळ्यात आली होती, लोक तिला तेच काम करू देत नाहीये. तिची घरची लोक अक्षरशः तिचं तोंड झाकून ठेवतायत. सगळ्यांना पॉप्युलॅरिटीची सवय नसते हो. त्या घरच्यांसाठी, तिच्यासाठी ही सगळं एक नवीन गोष्ट आहे, म्हणून त्यांना लोकांनी समजून घ्यायला पाहिजे आणि त्यांनाही समजण्याची वेळ द्यायला पाहिजे. हा व्हिडिओ बघा तुम्ही, तेव्हा तुम्हाला समजेल हे मी का बोलते असं.
बघितलं ना तिचं तोंड कसं लपवतायत ते. लोकांनी ना पूर्ण पागल करून टाकलंय त्यांना. त्यांचं साधं कामसुद्धा करू देत नाही लोक त्यांना. शेवट त्या बिचारी मोनालिसालाही कुंभमेळा सोडून जावं लागलं. मला एक समजत नाही, तुम्ही तिथं देवदर्शनाला गेले का गोरगरिबांना त्रास देण्यासाठी गेलेत? आणि त्या काटेवाल्या बाबाला ज्या मुलीनं त्रास दिला होता त्या मुलीला स्वतःला न्यूजमध्ये बघून कसं वाटत असेल ना? I hope थोडीफार लाज वाटली पाहिजे. एवढं सगळं बघून ना मला एक म्हण आठवते. मराठीत म्हण आहे बघा, हलकी वडांग बघून कोणीही पाय ठेवून देतं. तशीच गोष्ट झाली आहे दोघांसोबत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.